श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बुधवारी 29 जानेवारीला आलेली आहे mauni amavasya. या अमावस्येला mauni amavasya असं देखील म्हटलं जातं, त्याचबरोबर दर्श amavashya असं देखील म्हटलं जातं. आणि ही amavashya जी आहे तर ती वर्षातील पहिलीच amavashya आहे. त्यामुळे आपल्याला या अमावस्येच्या दिवशी काही विशेष आपल्याला सेवा करायची आहे आणि काही उपाय करायचे आहे, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, हिंदू धर्मात amavashya तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत खास विशेष महत्त्वाची मानली जाते. amavashya तिथी भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना देखील नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी खास महत्त्वाची मानली जात असते. सर्व amavashya तिथींपैकी ही mauni amavasya ही सर्वात मोठी आणि विशेष amavashya मानली जात असते. पौष अमावस्येला mauni amavasya म्हणून ओळखलं जातं. ही amavashya वर्षातली पहिली amavashya म्हणून ओळखली जाते. या दिवशी पितरांचं देखील स्मरण करून तर्पण विधी केलं जात असतं, त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो. तर बघा, यंदा mauni amavasya ही 29 जानेवारीला असणार आहे. आपल्याला या मौनी अमावस्येच्या दिवशी या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होईल, आपल्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर आपण जर काही या दिवशी या झाडाची पूजा केली, सेवा केली तर आपल्या मनातील इच्छा देखील पूर्ण होतील आणि त्याचप्रमाणे आपल्या पितरांचे सदैव आपल्यावरती कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील. म्हणूनच मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला या झाडांची पूजा करायची आहे. तुम्हाला जितकी झाडं मिळेल तितक्या झाडांची तुम्ही आवर्जून पूजा करा. झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. त्याचबरोबर amavashya तिथीला गंगा स्नान करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. त्याचप्रमाणे दान करण्याला देखील खूप महत्त्व दिलं गेलं आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये तुम्हाला जर का स्नान करायला शक्य झालं नाही तर तुम्ही स्नान घरी देखील करू शकता, परंतु प्रयत्न करा किंवा मग आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. पंचगव्य जर तुमच्याकडे असेल तर ते आपल्याला संपूर्ण अंगाला लावून चोळून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल देखील टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गुलाबाच्या पाकळ्या असतील त्या देखील तुम्ही टाकू शकता. ह्या अशा पाण्याने आपण जर आंघोळ केली तर यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करायची आहे.
त्यामुळे पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि पितरांना देखील मोक्षाची प्राप्ती होईल. तर आता कोणत्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि कोणतं झाड इतकं महत्त्वाचं आहे याबद्दलची माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा मित्रमैत्रिणींनो, सर्वात पहिलं झाड म्हणजे तुळस. तुळस ही प्रत्येकांच्या घरामध्ये असते, प्रत्येकांच्या दारामध्ये असते. हिंदू धर्मात तुळशी मातेला खास विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी तिळाचं तेल दिव्यामध्ये टाकून दिवा प्रज्वलित केला तरीही काही हरकत नाही. शेवटी आपली परिस्थिती आपल्याला शिकवत असते. तुम्हाला तुळशीच्या रोपाला एक लाल धागा घ्यायचा आहे आणि हा धागा जो आहे तर तो आपल्याला बांधायचा आहे. बघा, धागा बांधत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र मनामध्ये पठण करायचा आहे. आता लाल धागा म्हणजे जी रोली असते, मौली असते, कलाव्याचा धागा असतो. आता कुठे कुठे त्याला पचरंगी सूत देखील या नावाने देखील ओळखलं जातं. तर आपल्याला तो धागा तुळशी मातेला बांधायचा आहे आणि हा धागा बांधत असताना आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील आपल्याला मनामध्ये बोलत बोलत हा धागा तुळशी मातेला बांधायची आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. असं केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक समस्यांपासून सुटका होते. त्याचप्रमाणे तुळशीला आपल्याला थोडंसं कच्चं दूध आवर्जून अर्पण करायचं आहे आणि हे कच्चं दूध पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी तुम्ही तुळशीला 11 प्रदक्षिणा आवर्जून घाला. ज्यांना शक्य नसेल त्यांनी स्वतः भोवती घातला तरी देखील चालेल. आता बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची आवर्जून पूजा करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, लाल कलरचा धागा बांधायचा आहे. यानंतरचं पुढचं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. तर अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तीचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू देवांचा देखील वास असतो आणि मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा आवर्जून केली जात असते. पिंपळाच्या झाडाची पूजा करायला जाताना तुम्हाला एक तांब्यात पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे मिश्रित थोडीशी साखर देखील आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करत असताना बघा हे पाणी अर्पण करताना तुम्हाला 7 वेळा प्रदक्षिणा आवर्जून घालायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल घातलं तरी देखील चालेल किंवा तिळाचं घातलं तरीही चालेल. तुमच्या पूर्वजांना, पितरांना स्मरण करून तुम्हाला हा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. म्हणजे आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे आपल्याला. आणि दिवा लावण्यासाठी तुम्ही जी मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा देखील दिवा बनवू शकता. आणि ह्या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे किंवा तुम्ही साधं तेल घातलं तरी देखील चालेल. यामध्ये तुम्हाला थोडेसे मोहरीचे दाणे टाकायचे आहे. तुम्ही जर आता त्या दिव्यामध्ये साधं आपलं खायचं जे घरामधलं गोडं तेल असेल ते तुम्ही त्या दिव्यामध्ये घालणार असाल तर तुम्हाला थोडेसे तीळ किंवा मोहरीचे दाणे आपल्याला चिमूटभर त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या पितरांना सद्गती प्राप्ती होऊ दे, पितरांची तुमच्यावरती अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद राहू द्या अशी प्रार्थना तुम्हाला मनोभावे करायची आहे. आता यानंतरचं पुढचं झाड म्हणजे बेलाचं झाड. आता यानंतरचं पुढचं जे झाड आहे ते म्हणजे बेलपत्राचं झाड. आता बेलाचं झाड बऱ्याच जणांच्या घरात देखील लावलं जातं. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाची तुम्हाला आवर्जून पूजा करायची आहे. या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायला देखील फार महत्त्व सांगितलं गेलं आहे. हे झाड भगवान शंकरांना म्हणजे देवाधिदेव महादेवांना बेलाचं झाड अतिशय प्रिय मानलं जातं आणि प्रिय आहे. मौनी अमावस्येला बेलपत्राची जर का आपण विधिवत पूजा केली आणि जल अर्पण केलं तर यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी, दुःखे संपून जातात आणि आपल्या आयुष्यात आपल्याला चांगले परिणाम बघायला मिळतात. आपल्या जीवनातील जी काही समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते नक्कीच नष्ट होतं. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही बेलपत्राचं एखादं झाड आपल्या घरामध्ये, अंगणामध्ये देखील लावू शकता. परंतु आपल्याला ते झाड लावल्यानंतर त्याचं पावित्र्य देखील सांभाळणं तेवढंच गरजेचं आहे, कारण हे झाड लावल्याने तुम्हाला अनेक फायदे होतात. बघा, या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तुम्हाला बेलाच्या झाडाला अगोदर पाणी अर्पण करायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं दूध टाकलं तरी देखील चालेल किंवा गंगाजल टाकलं तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावायचा आहे. आणि आता बेलाच्या झाडाखाली आपल्याला शक्यतो तुपाचाच दिवा लावायचा आहे आणि जी लांब वात असती तर त्या 2 लांब वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आणि आपल्याला सर्व विधिवत बेलाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. शिवलिंगाचं आपल्याला पूजन करायचं आहे. देवाधिदेव महादेवांना 3 वेळा टाळी वाजून नमस्कार करायचा आहे आणि नंतर परत आपल्याला या झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमची जी काय अगदी कठीणातील कठीण इच्छा असेल, अडचण असेल किंवा जे काही प्रखर पितृदोष तुम्हाला असे असतील, तुम्हाला जे काही असेल आता तुम्हाला त्रास, तर तो नष्ट होऊ दे अशी प्रार्थना या दिवशी आपण करायची आहे. झाडाची पूजा केली तर यामुळे आपल्या जीवनात, आपल्या संसारात सुख समृद्धी नांदते, आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते, आपले पितर आपल्यावरती तृप्त होतात. कारण अमावस्या तिथी ही खास करून पितरांना समर्पित असते. त्यामुळे आपण आवर्जून आपल्या पितरांसाठी या वृक्षाची पूजा सेवा मनोभावे करायची आहे. आता तीनही झाड ज्यांना शक्य असेल त्यांनी तिन्ही झाडाची पूजा केली तरी देखील चालेल. आता ज्यांना 3 झाडाची पूजा करणं शक्य नसेल त्यांनी किमान एका झाडाची तरी आवर्जून आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजन करायचं आहे. आणि शक्यतो आपल्याला आता ही पूजा केव्हा करायची, तर तुम्हाला जर शक्य असेल तर आता दिवसभर अमावस्या आहे बुधवारी, तर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी तुम्ही 11 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. सकाळची वेळ ही चांगली असते. ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळपर्यंत केली तरी देखील चालणार आहे. परंतु आता पिंपळाचं झाड हे लांब असतं तर लवकरात लवकर करायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाचं पूजन आपल्याला सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे. प्रदोष काळ केव्हा चालू होतो तर 5:30च्या नंतर 7:30 पर्यंत प्रदोष काळ असतो. तर त्या काळामध्ये तुम्हाला या पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. बाकी बेलाच्या झाडाचं किंवा तुळशी मातेचं पूजन तुम्ही सकाळी केलं तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला पिंपळाच्या झाडाचं सायंकाळच्या वेळीच पूजा सेवा करायची आहे. आणि आपल्याला या झाडाला आपले दोन्ही हात लावून स्पर्श करायचा आहे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. आणि आपल्याला 7 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा सेवा करायची आहे आणि हे उपाय करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.